आपण आता आपले फोटोज सेव्ह कसे करून ठेवायचे ते बघूया. ठीक आहे. ओके, मी इथे स्क्रीन शेअर केली, स्क्रीन शेअर केली मी. आता बघा, आपल्या मोबाईलमध्ये ना एक गुगल ड्राईव्ह नावाचं ऍप्लिकेशन ऑलरेडी आहे. ओके, ऑलरेडी आहेच. हे आहे ड्राईव्हचं. ओके, हा त्रिकोण जो आहे हा गुगल ड्राईव्हचा आहे. ओके, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये हे आहे. इथे ना वरती तुमचा फोटो असेल किंवा तुमच्या नावाचं पहिलं लेटर असेल, याच्यामध्ये आपल्याला जायचंय. ठीक आहे, आता हे आहे तुमचं गुगल ड्राईव्ह. आपण आता गेलो होममध्ये. इथे होममध्ये गेल्यावर आहे ना तुम्हाला इथे ना हे बघा, इथे हे प्लसचं चिन्ह येते, या प्लसच्या चिन्हामध्ये जायचं आणि तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असेल किंवा तुमचे फोल्डर असतील किंवा तुमचे जे पण काही फोटो वगैरे असतील, हे बघा मी इथे हे क्रिएट केलं. ओके, आणि बघा मी आता याच्यामध्ये मला जे पण फोटो वगैरे टाकायचे आहेत ते फोटो मी आता याच्यामध्ये टाकणार. ओके, बघा मी अपलोडवर क्लिक केलं. मी अपलोडमध्ये गेल्यावर मी माझ्या फोटो काही सिलेक्ट करणार आणि समजा आता मला हा फोटो इथे टाकायचा आहे. ओके, तो मी इथे लगेच इन्स्टॉल करणार. कळालं? तुमचा मोबाईल जरी हरवला आणि तुम्ही दुसरा मोबाईल घेतला तरी तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड तुम्ही त्याच्यामध्ये टाकला की तुमचं ते ओपन होऊन जाते. आपले ईमेल I D आणि पासवर्ड लक्षात राहत नाही. किती किती जणांसोबत हा प्रॉब्लेम आहे. मॅम I D password विसरून जातो. मी काही काही जणांचे बघते, त्याच्यामुळे अकाउंट इतके वाढत गेलेले आहेत. आपले पासवर्ड कुठे असतात ते सगळ्यांनी बघा. हा, आणि ही सिस्टीम आयफोन मध्ये पण आहे मॅम, पासवर्ड चेक करायची.